हाय फ्रेंड मी आहे छकुली बघा आम्ही आम्ही आले सुनमाकडे तर सुनमा बसली आणि
होय. बराबर.
आणि छोकलीनं येईन बघ की कसली घातली या फिर ग.
मला आवडत नाही हे विणी
छान घातले नाही अगं चांगलं दिसते का तिला विणी ही पण.
हम्म.
आणि असं म्हणजे केस व्यवस्थित राहतात ग पूर्ण असं.
मग काय बी चांगली दिसत
चांगली राहते पचपचीत तेल ही लावून.
हं.
अगं शनिवार रविवार तर- तर डुंगडून घालती
हं चांगलं केसांची निगा राहत.
दुमडून घातली ना मग उलट वाढत असते ते या.
तर मी जेवते या जेवायला सगळेजण
काय आहे जेवाय?
भाजी बघ केवढी राहिली या जेवायला.
कशाची तरी भाजी आहे बर का ती मला बी दिसेना हम्म.
डाळ ग.
डाळ आहे हो का काल
भाकरी
मटकीची डाळ
कांदे
बघ इथं.
का
हम्म, भाकरी आहेत त्या पांढऱ्या शिपट अशा चांगल्या
असं चांगल्या असं चांगल्या भाकरी आहेत भाकरी पण.
एकदम भारी भाकरी आहे त्या आम्हाला लय आवडतात सुनमाच्या भाकरी
मागणं ओढ. इथं कवट्या माकड.
काय कवट्या माकड म्हणते नुसतं.
अगं लाडानं म्हणती तुला कवट्या माकड कावे.
हे चिडवते की मला कवट्या माकड म्हणून.
कधी चिडवलंय का आ?
काय तुझी येऊन वरडायला लागली. टीटी येऊन वरडायला लागली.
अगं लय खोटं बोलते ही बी शाळेत लागली
हा तुझी तर काय हरिश्चंद्र काय हाय काय?
हरिश्चंद्राच्या घरा घराण्यातला घराणा असल्यावर करायला लागली.
हा.
हम्म.
खा गाटा गाटा.
मला लग्न झालं मी जायचे हरिश्चंद्राच्या घरीच राहायला जात असते
ती
जा कर लग्न आता.
बिचाऱ्याच्या घरात जाऊन काय करते?
उगाच त्याला त्रास आहे.
त्यांना असली ओरडा लागलं हरिश्चंद्राचं नावच बुडत.
ना त्यां त्यांची वाटच लावती ही.
नावच बुडन म्हणते की. तिथनं पुढं तुझ्यापासून लगेच सुरुवात झाली दुसरी.
हा. काय वे पोट भर जेव. गोळ्या आणल्यात का संग?
हम्म, तिलाच म्हण मला नको म्हणू हाय का नाही
ती माझी पोरगी आहे लाडाची.
तुझं तर काहीच ऐकत नाही.
आहा. मला ऐकायलाच येत नाही तिने बोललेलं
तुझ्या कानातलं सोन्याचं आहे ना म्हणून.
हो दे बहिणी आहे रे बाबा.
आह, माझ्या कानात सोन्याचं आहे म्हणून मला ऐकायला येत नाही
ए आम्ही चाललोया.
बर बर
लेकर झाले ते येडी.
जा की मग. जा की मग जा की.
ए, तुला कसं अवघड?
सेल्फी नाही काढत ती. ती चाललंय
ती कसं करते आम्ही चाललोया. आम्ही चाललोया गो गो.
ती चाललंय दुसरा इशारा करतोय तुला का वाटलं सेल्फी काढतोय काय लेकर.
काय म्हणत होता?
आम्ही चाललोय आम्ही
ते
सेल्फी काढा
अयो ती जा की मग, जा की मग, जा की मग.
जा की मग.
अगं काय ते इशारा करतोय की ते असं कोण म्हणून सांगतोय.
मग आम्हाला सांगा जायची काय गरज आहे का?
कुठं तरी चाललंय
सांगावं आवाज द्यायचा तुम्ही म्हणून सांगतोय हाय का नाही?
हम्म अरे त्यांना एवढं
तिला दे की काकडी.
उठून आणायची आणि द्यायची तू लाड.
पोरगी आहे तर
कुणाला?
माझी पोरगी मला सांभाळणार आहे म्हातारी झाल्यावर.
तुलाच
आहे का नाही काव्य?
तुला असंच कुचकेवाणी करते ते हे आहे का ना दोघी?
हम्म. अगं लय मा तिला म्हणलो का नाही काय नाही सुट्टी घेतली मा म्हणलं की अं, पप्पा असतं बघ मला ते चारशे रुपयाचं गाईड आणलं त्याचं करायचंय काय
गाईड आणलं का?
हा ते आणलेलं एन एम एसचं लगे हिचं बी तसंच असतं या तिने म्हणलं की काय नाही तिने दहा रुपये मागितलं की असं डोळं झाकून देते ती मी म्हणलं का नाही म्हणते ती डोळच नाही तर हात बी नाही तर पैसे घ्यायला किती नोट आहे बघा डोळा नाही तर आणि हा उचलून द्यायला
अगं मम्मी होय. आ- आणि व्हिडिओ मध्ये बघा अगोदरचे व्हिडिओ बघ मम्मी तिला म्हणली ही अंतर हो.
म्हणजे माझं नाही मग आता पोरी आल्या त्या हाताखाली कामाला तर म्हणते हो, हो, माझं तर आणि माझा हात मोडले. मग तू तसं म्हणल्या तुला तसंच करणार की तू. ती
आ, म्हणून तर तिला म्हणलं तू किती शहाणी आहे ना ते म्हणजे असं नको वाटायला ना. ते राधी पु छकुलीला लय खुनसाडवाणी करते.
लय लय करते लय
मग तर ना जितकी तिची सहावी हवा झाली तितकी माझी काय सुद्धा नाही झाली
अगं जन्मल्या जन्मल्या तर सगळ्यात जास्त हवा कुणाची झाली सोनी सांगल.
छकुलीचीच. छकुलीची झाली की.
ती डोक्यात बसायला लागली आता
अगं डोक्यावर बसाय नाही इतका लाड इतका म्हणजे पहिली बार आम्हाला वाटलं आमच्या घरात कोणतरी बारका आलंय.
किती लाड होता.
इतका लाड होता ना तिला म्हणजे असं कोण ठेवत बी नव्हतं खाली आणि कपड्याला कमी नव्हती खेळण्याला कमी नव्हती खायला प्यायला कमी नव्हती कशालाच
कपडे किती होते हिला कपडे? आणि दंड केवढं होतं हिचं? झेपत होते का?
हम्म.
झेपत होती का सध्या?
नव्हती जे
आणि ते पपी हे आल्या होत्या का छकुलीला भेटायला. सव्वा महिन्याची पोरगी केवढी दिसायची? सहा सात महिन्याची असल्याने दिसत होती का नाही?
हम्म.
तोंड एवढं मोठं काळं भंगार नुसतं.
मग काय
तेल लावल्यावर
त्याला लावल्यावर गुळगुळीत.
पहिलवान असलं काळ काळ डोळं असलं.
डोळं मोठं मोठं ते जावळ ते
जावा तर वाकडं तिकडच नाही की नाही म्हणजे वेगळंच वातावरण होत.
कुरळ कुरळे. तिच्या आता केस आहे तसलं जावळ होतं.
ती दिवशी अगं आली का ती जड दे ना मान सोड
तर चला छकुली लागली जेवण करायला. आणि
या सगळेजण जेवायला
माझ्या हातालाच खाते अगं.
भाजी बघ मग बोलव
आणि माझ्या व्हिडिओला चांग चांगला चांगला सपोर्ट करा चांगलं चांगलं
हा, आईच्या बरोबर चाड्या लावते हे.
हम्म, मी साडे लावायचं काम करते तुम्ही काय
खरं लावायच्या काय चाड्या?
हम्म.
हा काय हा?
खरं खरं सांगायचं आहे की नाही
काय खरं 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 तर सांगायचं नाही तुझ्या शाळेबद्दलच बोलायचं.
हा खरं सांगते
तू आज तू रोजच्या रोज शाळेत जात नाही नाही ही रोजच्या रोज शाळेत गेलेली हिनं दाखवा की मी आज शाळेत चालली मी शाळेत ना आली मी अभ्यास करते
काय गरज तू बोलते का
सगळं सांगायचं ग.
असं दाखवा.
हम्म.
हा ही बसन माझ्याच गुलुगुलू चाड्या लावत.
बरोबर आहे. म्हणून सपोर्ट करा चाड्या लावायला सपोर्ट
हा मी मम्मीच्या सगळे एक ना एक गोष्ट सांगते खरडून
नाही मी सांगते आणि तुम्ही काय
मला काय करायचं नवऱ्याच्या इकडे गेल्यावर तुलाच म्हणता लहानपणापासूनच चाडगी आहे ही. आईच्याच चाड्या लावत होते.
नाही म्हणायचं.
त्याला म्हणे तुमचं तुमचं काम करा की
ए भाकर दे का मला
तू कुठे गेलती का? बाहेर जाऊन आलीच ना एकदा?
हात धुवून आली आणि भाकर.
हो.
हात धुवून परत एकदा खायला.
नाही ग ए गवत आहे तू तर अगं ते.
माझ्या हातच म्हणलं ना द्यायचं
चोरायला म्हणले हात घालून
जेवण केलं ती असं हात नाही का ओला होतोय मग ती असं चुरायला परत हात घाण होते तर म्हणून मी बाहेर जाऊन हात धुवून आले.
लेकरू माझं कवा नीट होईन ग बया.
मला मी किती वर्ड होते मला काहीतरी घे की खायला गुलाबजाम घे की ते
आणि
डॉक्टरने सांगितलं.
अ!
तूच तर म्हणले की मला गोड खाऊन खाऊन वैताग आलाय.
हा गुलाबजाम काय काळ आहे.
पण गुलाबजाम खाऊ वाटतंय
ते काळच म्हणते काय तिखट आहे काय?
हा माझ्यासाठी तिखट आहे माझ्यासाठी खराब
काय खराट आहे?
ए तवा अगोदर ठसका लागन सने कर चहा आपल्याला.
तिखट बी आहे.
नाही लागत ठसकन पिस.
माझ्यासाठी तिखट बी आहे गोड बी आहे.